एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते कार्तिकेय अजय जाधव कळवणकरांची. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा गाडी क्रमांक चार, वळवा सोमा.
हा पंच.
वेळ लागला तरी चालेल, निकाल हा निकालच. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळडोन बूथ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापूसेठ आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांच्या या ठिकाणी बावीस अकरा सोन्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला कार्तिक अजय सेठ जाधव कळडोन विठ्ठल भूत.